चितपट करून दुसऱ्या राऊंड मध्ये सामील झालाय आणि यावेळी मैदानामध्ये दाखल झालाय तो सूरज कांबळे, महसूल विभाग महाराष्ट्र संघ आणि या महाराष्ट्र संघाचं प्रतिनिधित्व करणारा हा खेळाडू गेली चार वर्ष हा महसूल विभागाकडून महाराष्ट्र संघाचं प्रतिनिधित्व करतोय. यावेळी चढाई पूर्ण करून माघारी परतलाय तो यावेळी सूरज कांबळे. यावेळी विराज, मित्रप्रेम वेतोषी संघाचा विराज इथे दाखल झालाय. चढाई पूर्ण करून माघारी परततोय. फर्स्ट हाफचा इथे खेळ आहे, त्यामुळे एकमेकांच्या खेळाला इथे जज केलं जाईल. जर्सी क्रमांक तीन चढाई करण्यासाठी इथे दाखल झालाय तो यावेळी चेतन. हाताचा पुरेपूर वापर करण्याचा प्रयत्न इथे चेतनने केला होता, परंतु तेवढा सावध डिफेन्स. चेतन गोताड बॅलेट करून माघारी परतलाय. कॉर्नर इनला खेळण्यासाठी तो इथे सज्ज होईल. अथर्व उजव्या कोपऱ्यामध्ये, तनिष्क डाव्या कोपऱ्यामध्ये पाहायला मिळतोय. आणि पुन्हा एकदा चेतन या विचारासाठी do or die साठी चेतन गोताडवरती विश्वास दाखवला झालाय. आर्यनला मागे, अमनला मागे ठेवलंय आणि त्याचबरोबर सूरज ही मागे राहतोय, परंतु यावेळी चढाईसाठी आजमावला गेलाय तो चेतन गोताड याला. पॅडी ही मैदानाच्या आतमध्ये, परंतु पॅडीलाही इथे चढाई करण्यासाठी आजमावलं जात नाहीये. चेतन गोताड तिसऱ्या चढाईसाठी इथे प्रयत्न करेल. एका बाजूला युवा ब्रिगेड मित्रप्रेम वेतोषी संघाचं नवीन बांधणी केला गेलेला संघ महाविद्यालयीन विभागात. आणि इथे एक शानदार टॅकल आहे. चेतन गोताड इथे कार्यरत होईल. परफेक्ट अँकल होल्ड इथे पेश केला गेलाय. महाविद्यालयीन विभागाकडून खेळत असताना या मुलांनी खूप बहारदार खेळ केला आणि त्याच मुलांचं सिलेक्शन करून यावेळी प्रशांत आणि अरुण झोरे, वेतोशी गावचे प्रथम नागरिक माननीय सरपंच अरुणजी झोरे, मित्रप्रेम वेतोषी संघाचे व्यवस्थापक म्हणून. यानंतर सूरज कांबळे महत्वाचा बॉल इथे गारद झालाय. हुकमाचा एक बाहुबली ताकदवान शक्तिमान मैदानाच्या बाहेर आणि ज्या ज्यावेळी सूरज कांबळे मैदानाच्या बाहेर गेलाय त्या त्यावेळी जय हिंद जय आबा संघ डिस्टर्ब झालाय, अस्तव्यस्त झालाय आणि इथे संधी असेल मित्रप्रेम वेतोषी संघाला. अथर्व चढाई पूर्ण करून माघारी परततोय. एमटी रेड जी पाहायला मिळेल अथर्व कांबळे एक बेस्ट कॉर्नर अटॅकर, त्याच्या जोडीला अमन पानगले. मध्यभागी आपल्याला रुपेश पतने म्हणजेच पॅडी, डाव्या बाजूला तनिष सनगरे. कॉर्नर इनला इथे आपण पाहतोय.
प्रणय कांबळे आणि यावेळी चढाई करण्यासाठी प्रणय एक युवा खेळाडू. जय हिंद जय आबा संघाने याला प्लेइंग सेवन मध्ये आणलंय, विश्वास दाखवला गेलाय. प्रॅक्टिस करत असताना, सराव करत असताना याच्या माध्यमातून केला गेलेला एक अप्रतिम खेळ आणि त्याचमुळे चेतन आणि सूरज कांबळेने याच्यामध्ये दाखवलेला विश्वास, त्यामुळे प्लेइंग सेवन मध्ये खेळताना खेळाडू चढाई पूर्ण करून माघारी परततोय. दाखल झालेत म्हणजे बक्षिसांची लयलूट झालीच पाहिजे, परंतु अजूनही बक्षीस आमच्यापर्यंत पोहोचलं नाहीये. गणेश पाटील इथे दाखल तर झालेत, परंतु बक्षीस अजूनही पोहोचलं नाहीये. यावेळी जर्सी क्रमांक तीन चढाई करण्यासाठी इथे दाखल झालेत. मित्रप्रेम वेतोषी संघाकडून खेळत असताना ईश्वर रेड बॅलेट खोलून माघारी परतोय. थर्ड रेड तिसऱ्या चढाईसाठी रुपेश पत्यारे म्हणजे पॅडी पॅडी इथे दाखल झालाय. फुल हाऊस क्रीडांगण मित्रप्रेम वेतोषी संघाचं. जर्सी क्रमांक ईश्वर, ईश्वर तीन आहे, ईश्वरच्या दिशेने चाललेली चढाई. जर्सी क्रमांक एक इथे सज्ज होतोय तो विराज. जर्सी क्रमांक दहा ला इथे आपण पाहतोय राज, जो चढाई पट्टूचा डावा कोपरा इथे सांभाळेल. खतऱ्याची घंटी डोक्यावरती, काही सेकंद इथे शिल्लक आणि इथे डॅश केलं गेलंय. शेवटच्या दोन सेकंदामध्ये केला गेलेला हल्ला आणि एका पॉइंटचा मारला गेला इथे डल्ला. यावेळी थर्ड रेड विराज, चारची बचावफळी. आणि आपण सुरुवातीला चर्चा केली होती की ज्या ज्यावेळी सूरज कांबळे मैदानाच्या बाहेर गेलाय त्या त्यावेळी संघ अडचणीमध्ये आलाय आणि यावेळी सूरज कांबळे बाहेर असताना मित्रप्रेम वेतोषी इथे सरस खेळ करतोय. यावेळी जर्सी क्रमांक एक विराज आहे, चारची बचावफळी. अथर्व कांबळे एका बाजूला तर तनिष शंकरे दुसऱ्या बाजूला, दोन्ही बेस्ट कॉर्नर अटॅकर मैदानाच्या आतमध्ये असताना डोर डायसाठी चाललेला प्रयत्न, रायडर बाद, सिंगल पॉइंट. चेतन गोताड रिले मैदानाच्या आतमध्ये येईल, एक पॉईंट मिळेल जय हिंद जय आबा संघाला. इथे थोडीशी चूक झाली, खूप डीपली गेला आणि बॅक पेसचा वापर करण्याचा प्रयत्न होता, इथे तो चुकला. पण ज्यावेळी डिफेंडर चेन अटॅक घेऊन येतो त्यावेळी बॅक पेसचा वापर करणं थोडंसं घातक असतं आणि ते आव्हान त्याने इथे स्वीकारलं होतं, परंतु अपेक्षित इथे ठरतोय. यावेळी चढाई करण्यासाठी इथे मात्र दाखल झालाय. सुपर रेड साठी गणेश पाटील यांच्याकडून पाचशे रुपयांचं बक्षीस जाहीर होतंय. जो रायडर इथे सुपर रेड करेल त्या रायडरला पाचशे रुपयांचं कॅश प्राईज. तीन गडी बाद करणं आवश्यक असेल. इथे जो गडी सुपर रेड मध्ये तीन गडी बाद करेल त्या खेळाडूला गणेश पाटील समता हॉटेलचे सर्वे सर्वा यांच्याकडून पाचशे रुपयांचा कॅश प्राईज. यावेळी जर्सी क्रमांक तीन ईश्वर अथर्वच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न ईश्वरने केलाय. मिडल लाईन वरती येऊन उभा राहतोय, मिडल लाईन क्रॉस केली, माघारी परतला, एम्प्टी रेड इथे पाहायला मिळाली. एका बाजूने चेतन गोताड तर दुसऱ्या बाजूने विराज असा रंगणारा हा खेळ असेल. अजूनही सूरज कांबळे मैदानाच्या बाहेर आहे आणि सूरज कांबळे जर मैदानाच्या आतमध्ये आला तर ज्याप्रमाणे जखमी वाघ शिकार करतो ना त्याप्रमाणे तो तिथे शिकार करायला सुरुवात करेल. त्यामुळे जितका वेळ सूरज कांबळे मैदानाच्या बाहेर राहील तेवढा एक ऍडव्हान्टेज इथे मिळू शकतो मित्र वेतोषी संघाला.
Chetan Gotad on the mark, raid valid केली, माघारी परतला, सुखरूप आपल्या क्रीडांगणामध्ये पाहायला मिळतोय. प्रतिदाखल यावेळी जर्सी क्रमांक दहा घालून खेळणारा खेळाडू इथे दाखल झाले तो राज. चढाई पूर्ण केली, मिडल लाईन क्रॉस केली आणि तो माघारी परतोय. थर्ड प्रणय प्रणय कांबळे, जर्सी क्रमांक फिफ्टीन, जबरदस्त हेअरस्टाईल आणि तेवढी स्टायलिश अशी रेड घेऊन इथे मैदानाच्या आतमध्ये तिसऱ्या चढाईसाठी do or डायसाठी याला इथे आजमावला जातोय. लेफ्ट कॉर्नर रायडर म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं आणि यावेळी फ्रंट ब्लॉक चकवण्याचा प्रयत्न, जागा शोधण्याचा पुरेपूर प्रयत्न इथे केला होता, परंतु कव्हर फील्ड इथे शानदार वर्क करताना पाहायला मिळाली. त्यामुळे टॅकल सक्सेसफुल, सिंगल पॉइंट इथे मिळतोय. मित्रप्रेम वेतोषी संघाच्या खात्यामध्ये आणखीन एक पॉइंट आणि यावेळी do or die third साठी विराज. चारची बचाव फळी तनिषच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न. दुसऱ्या बाजूला अथर्व कांबळे, अमन पानगले कॉर्नर इनला, चेतन गोताड लेफ्ट कॉर्नर इनला, राईट कॉर्नर इनला आणि दरम्यान दोन्ही कॉर्नरच्या दिशेने रॅपिडली जाण्याचा प्रयत्न. आणि यस, टचिंग पॉइंट खूप डीपली जरा खोलवरती जाऊन केला गेलेला हा टचिंग होता. तनिषला टच करून माघारी परतोय, सक्सेसफुल रेड ठरली आणि यावेळी चेतन गोताड इथे दाखल झालाय. ब्लॅक टू टच करायचा इथे प्रयत्न चेतन गोताड याचा, परंतु तेवढाच चांगला बचाव मित्रप्रेम वेतोषी संघाची कॉर्नरच्या या जोडीकडून. जर्सी क्रमांक दहाच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न चेतनचा, सुखरूप माघारी परतोय. दरम्यान इथे घेतला गेला तो ऑफिशियल. यस, इथे ग्रीन कार्ड दाखवलं जात आहे प्रशांतला आणि त्याचबरोबर सुपर टॅकलसाठी पाचशे रुपयांचं कॅश प्राईज जाहीर होत आहे समता हॉटेलचे सर्वे सर्वा गणेश पाटील यांच्याकडून. सुपर रेडसाठी ही पाचशे रुपये आणि सुपर टॅकलसाठी पाचशे रुपये असतील. इथे पाचशे रुपये कमवण्याची संधी जरूर आहे, परंतु यावेळी जर्सी क्रमांक आठ रिस्क इथे घेईल का? रेड बॅलन्स करून माघारी परतेल. येस, इथे माघारी परततोय, सुखरूप आपल्या क्रीडांगणामध्ये परतलाय. एम्प्टी रेड चेतन गोताड, जर्सी क्रमांक तीन चेतन गोताड रेड व्हॅलिड करायची, टाइमपास करायचा, माघारी परतायचं हे एकमेव अस्त्र इथे वापरलं जाईल, परंतु यावेळी प्रयत्न करण्याचा तो इथे खेळ करताना दिसतोय. मिडल अँड क्रॉस केली आणि सुखरूप आपल्या क्रीडांगणामध्ये परततोय. सुपर टॅकल ऑन असताना यावेळी ईश्वर अथर्व कांबळे डावा कोपरा उजव्या कोपऱ्यामध्ये चेतन गोताड चढाई पूर्ण करून माघारी परतला तो ईश्वर. थर्ड चेतन गोताड तिसऱ्या चढाईसाठी दोघांपैकी एका संघाला पॉईंट मिळणार आहे जरूर, परंतु तो संघ कोणता ठरतोय या तीस सेकंदामध्ये आपल्याला पाहावं लागेल. Chetan Gotad left to right, right to left दोन्ही कॉर्नर आणि मध्य साखळीपासून सावधानी खेळी करण्याची आवश्यकता असताना इथे बोनस अटेम्प्ट करण्यासाठी केला गेलेला प्रयत्न ऑन the line football इथे पाहायला मिळतोय आणि त्याच दरम्यान दोन एक दोन दोन ची फील्ड इथे असताना रॅपिडली यावेळी केला प्रयत्न आहे. रायडर बाद आहे, रायडर बाद आहे, कारण इथे बोनस झाला नाही. ऑन the line footwork होतं आणि त्यामुळे मैदानाच्या बाहेर जावं लागलंय. एक पॉईंट इथे मिळाला मित्र वेतोषी संघाला. थर्ड रेड do or die साठी विराज, अमन पानगले, अथर्व दोन्हीही बेस्ट डिफेंडर. आणि इथे जर टॅकल झालं तर दोन पॉईंट मिळण्याची शक्यता. यस, चांगला पकडलाय. हो हो हो, yes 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 yes, Aman Pangale super tackle. आणि सुपर टॅकलचा जाहीर केलं गेलेला पाचशे रुपयांचा कॅश प्राईजचा विजेता ठरतोय अमन पानगले, अथर्व कांबळे या दोघांच्या माध्यमातून केला गेलेला सुपर डुपर हिट टॅकल. आणि या स्पर्धेतली पहिली सुपर टॅकल इथे पाहायला मिळते ती अमन पानगले आणि अथर्व कांबळे याच्या माध्यमातून. यस, पाचशे रुपयांचा विजेता ठरलाय ते अमन पानगले आणि अथर्व कांबळे ही जोडी गणेश पाटील यांच्या माध्यमातून जाहीर केलेल्या या सुपर टॅकलचा विजेता ठरलाय तर जय हिंद जय आबा संघ. या जर्सी क्रमांक तीन ईश्वर. सुपर टॅकल अजूनही ऑन आहे. सुपर रेडचं बक्षीस अजूनही अबाधित आहे. आणि यावेळी ईश्वर कॉर्नर अटॅक, अथर्व इथे अपयशी ठरतोय. एक पॉईंट इथे मिळाला, संघाच्या खात्यामध्ये जोडला जाईल. मित्रप्रेम वेतोषी संघाला इथे मिळतोय point. Point table seven four, तीन गुणांची बढत मित्रप्रेम वेतोषी संघाकडे. आणि दरम्यान सूरज कांबळे जखमी झालेला हा वाघ आहे जो मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. आणि जेव्हा एखादा वाघ जखमी होतो त्यानंतर शिकार करण्यासाठी तो तुटून पडतो आणि तशाच पद्धतीची खेळी यावेळी सूरज कांबळे इथे करताना जरूर पाहायला मिळेल. कारण दोनचा डिफेन्स आहे, सूरज कडून चांगली खेळी अपेक्षा आहे. यावेळी ऑन the line होता आणि पुन्हा एकदा बक्षीस अबाधित आहे. सुपर टॅकल साठी पुन्हा एकदा अबाधित आहे. तीन मोहरे जो खेळाडू गारद करेल त्याला गणेश पाटील यांच्याकडून पाचशे रुपयांचा कॅश प्राईज जाहीर होईल. आणि सुपर टॅकल साठी पुन्हा एकदा इथे बक्षीस लगावलं गेलंय. फ्रंट ब्लॉक आणि इथे दोन्ही खेळाडू गारद. Two plus two four point, चार पॉईंट इथे मिळत आहेत. एक चांगली खेळी विराज कडून. ऑल आउट झालाय तो इथे जय हिंद जय आबा. पॉईंट टेबल अकरा चार, सात गुणांची बढत. आणि इथे थर्ड रेड साठी चेतन गोताड, चेतन गोताड तिसऱ्या चढाईसाठी इथे करेल प्रयत्न. Left to right running and करण्याचा या मध्य साखळीच्या दिशेने यावेळी प्रयत्न करताना चेतन गोताडला इथे आपण पाहतोय. जर्सी क्रमांक दहा आहे जो यावेळी डावा कोपरा सांभाळत असताना ईश्वर डाव्या उजव्या कोपऱ्यामध्ये आणि दरम्यान मध्य साखळीच्या दिशेने आणि इथे फसलाय चेतन गोताड. पॉइंट इथे मिळतोय तो मित्र वेतोषी संघाला. आणखी एक शानदार कामगिरी ते पाहायला मिळाले. सरस असा खेळ इथे पाहायला मिळतोय. पॉइंट टेबल बारा चार, आठ गुणांची बढत. आणि यावेळी जर्सी क्रमांक एक विराज, एक एक दोन दोन अशा पद्धतीने सजवले गेलेले फील्ड. तनिषच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न. मध्य साखळीमध्ये अमन पानगले, पॅडी, चेतन गोताड आणि अथर्व डाव्या कोपऱ्यामध्ये असताना मध्यमध्ये चढाई केले पूर्ण, मिडल लाईन क्रॉस करून तो इथे माघारी परतलाय, सुरक्षितपणे आपल्या क्रीडांगणामध्ये परततोय. सूरज ताकदवान खेळाडू आहे, कधीही सामन्याला कल्टी देण्याची क्षमता राखणारा खेळाडू, सामर्थ्यवान खेळाडू आहे आणि तगडा अनुभव आहे. आणि इथे पहिली धमक इथे दाखवतोय. दोन पॉइंट त्याने इथे मिळवलेत. सलग चार वर्ष महाराष्ट्र संघाचा तो प्रतिनिधित्व करताना दिसलाय महसूल विभागाकडून आणि तो तगडा अनुभव या सूरजकडे आहे. आणि त्याच्या जोडीला हे नवीन चेहरे आपल्याला इथे पाहायला मिळतात. तनिष्क पॅडी रायडर इथे बाद आहे, कारण मिडल लाईन क्रॉस करू शकला नाही, परंतु एक शानदार टॅकल पॅडीच्या माध्यमातून एक पॉईंट इथे मिळालाय.
दिसलं काय रे? दिसलं वाटतंय.
पॉईंट टेबल बारा सात, पाच गुणांनी अजूनही आघाडी घेऊन खेळतोय तो मित्रप्रेम वेतोषी.
लागला बघ, लागला बघ.
आणि इथे फोर्स आहे, ताकद आहे, सामर्थ्य आहे, ज्याची आपण चर्चा केली होती. एक, दोन
रे
आणि तीन. सुपर रेड, सुपर रेडचा इथे विजेता ठरलाय तो सूरज कांबळे. दोन्ही बक्षीस या इथे मात्र जात आहेत ती जय हिंद जय आबा संघाला. गणेशजी पाटील यांच्याकडून सुपर रेड साठी जाहीर केलेलं बक्षीस आणि त्याचाही विजेता इथे ठरलाय.
दोघं आले, दोघं आले, दोघं आले, दोघं आले, दोन दोन.
One each point, one each point.
अरे तो त्याचा पण पाय आला, त्याच्या त्याच्या हाताला त्याचा पाय आला पहिला.
चला वन इच पॉईंट. सूरज ही एका बाजूने बाहेर जाईल तर जर्सी क्रमांक सात ही एका बाजूने बाहेर जाईल.
अरे दिसलं नाही, दोन आले तर दोन.
शेवटचा मोहरा मैदानाच्या आतमध्ये जर्सी क्रमांक तीन असताना पॅडी.
त्याच्या हाताला होता ना, त्याचा पण पाय आला होता.
आणि इथे मात्र परतफेड केली गेली. काहीच मिनिटांपूर्वी जय हिंद जय आबा संघ ऑल आउट झालेला पाहिला होता आणि इथे मात्र ऑल आउट झालाय तो मित्रप्रेम वेतोषी. मध्यंतरासाठी पण तेरा चौदा, तेरा गुणांवरती आहे तो मित्रप्रेम वेतोषी आणि चौदा गुणांवरती आहे तो जय हिंद जय आबा. तेरा चौदा,
जरा कापा दोघांना पण कापा.
चौदा पॉईंट मित्रप्रेम वेतोषी आणि तेरा पॉईंट वरती यस एक पॉईंट इथे घेतलाय पॅडी मैदानाच्या बाहेर. पॉईंट टेबल फिफ्टीन थर्टीन, पंधरा तेरा, दोन गुणांची बढत वेतोषी संघाकडे असताना सूरज कांबळे फर्स्ट हाफ मधील शेवटच्या दोन चढ्या आणि या दोन चढ्यांमध्ये घेतले गेलेले चार पॉईंट. एक सुपर रेड यांनी इथे केले. सुपर डुपर हिट खेळाडू जो आहे तब्येतीने फिट, खेळ करतो सुपर हिट असा हा सूरज कांबळे मैदानाच्या आतमध्ये. एक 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 दोन दोन अशी फील्ड, फुल हाऊस क्रीडांगण, रिलाईव्ह झालेला संघ. दुसरं सत्र इथे सुरू झालंय आणि विराज यावी चढाई करण्यासाठी येतोय. विराजने दुसऱ्या सत्रात पहिल्याच रेडमध्ये हाताची कमाल दाखवली, जलवा दाखवला आणि पॅडीला मैदानाच्या बाहेर काढलं. तोच विराज इथे संघाकडून दुसरी चढाई घेऊन इथे दाखल झालाय. कॉर्नर इनच्या दिशेने भेटी घेऊन पॉइंट पिक करतो. सूरज इथे फसतोय, सूरज कांबळे इथे फसलाय. खूप मोठी इथे खेळी म्हणावी लागेल ती वीराची. सूरज कांबळे मैदानाच्या बाहेर, ऍडव्हान्टेज आहे इथे, ऍडव्हान्टेज उपलब्ध होऊ शकतो. या ऍडव्हान्टेजचा कसा फायदा इथे घेतला जाईल ते इथे पाहणं आवश्यक असताना या बी अथर्व जर्सी क्रमांक seventy seven best corner attacker चढाई पूर्ण करून माघारी परतलाय.
डांगेवाडी अभि हरला.
यावेळी जर्सी क्रमांक तीन,
डांगे जिंकली, फायनलला गेली. एक पॉईंट हरली, पाच पाच रेडला.
पॉइंट टेबल चौदा सोळा, Fourteen sixteen.
काय
जर्सी क्रमांक तीन आहे जो यावेळी चढाई करतोय.
आता नसताना पण मॅच जिंकले.
मिडल लाईनवरती येऊन राहिलाय. इथे उभा टाइम स्पेंड केला जाईल. थर्ड चेतन गोता तिसऱ्या चढाईसाठी.
अरे मी बडूला म्हटलं त्या सुमनला
सातचा डिफेन्स, सातची बचाव फळी मैदानाच्या आतमध्ये.
गरम असताना काय वाटत
जाऊया जाऊया,
कॉर्नरच्या दिशेने हाताचा वापर करण्याचा केला गेलेला प्रयत्न.
पहिल्या हाफला मी चार चार जिंकली.
जिंकलेली रिएक्शन घेऊया.
मध्यसाखीच्या दिशेने साठी इथे कोशिश करताना चेतन.
पहिल्या पहिल्या हाफला मी चार
आणि इथे कॉर्नर अटॅक आहे, रायडर गारद होईल. जर्सी क्रमांक इथे होता तो दहा.
वरनं उडी मारायला ताकद ताकद होतं वरनं कसली उडी मारून मारली.
एक सिंगल पॉइंट मित्र वेतोषी संघाला.
डांगेवाडी
डांगेवाडी फायनलला गेली.
विराज
वन साइड मॅच आहे, तिकडून कोण येणार अशी आहे? तिकडे कोणच नाही एक साईडला.
तीन गुणांची बढत आहे. त्यामुळे सावध असावा घेतला गेलेला पवित्र आहे. अथर्व रेड बॅलेट करेल, माघारी परतेल. थर्ड डोरडाय तिसऱ्या चढाईसाठी प्रयत्न. चारची बचावफळी अथर्वच्या दिशेने खेळतोय तो ईश्वर. अमन पानगले सोलो मध्ये. तनिष चैन घेऊन इथे सज्ज, जोडीला प्रणय. पॉइंट इथे घेतला जाईल का?
डांगेवाडीत
का रायडर इथे सक्सेसफुल ठरेल? ते इथे पाहणं आवश्यक.
फायनल आहे आता बहुतेक.
इथे पॉइंटची आवश्यकता आहे जय हिंद जावा संघाला.
नाही, सेमी असेल खालची.
आणि इथे डॅश केला गेलाय. एक शानदार डॅश इथे पाहायला मिळतोय.
ती तुमचे काय झाले?
तनिष्क आणि अमन पानगले यांच्या कोऑर्डिनेशन मध्ये केला गेलेला हा डॅश होता.
तुमच्यावरचे हरले?
सक्सेसफुल पॉइंट इथे मिळतोय यावेळी जय हिंद जाबा संघाला. सेव्हन्टीन फिफ्टीन, सतरा पंधरा पॉइंट टेबल असताना यावेळी चढाई करताना पॅडी.
हा.
दोन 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 अशा पद्धतीने आहे इथे फील्ड. कॉर्नर इनच्या दिशेने
जेवलायस काय? काय म्हणतो मग जेवायला दिलं.
यावेळी बोनस टीम करण्याचा इथे चाललेला प्रयत्न. जर्सी क्रमांक दहा तेवढा चालक तो आहे राज यज्ञेशच्या दिशेने. आणि इथे घेतला गेलाय तो टाइम ऑफ.
आर्यन असता तर वडला नसता.
मित्र वेतोषी संघाने घेतलेला टाइम ऑफ आहे. प्रशांत कांबळे आपल्या खेळाडूंशी नसपटी चिपळूण संघाने अक्षरशः जबरदस्त झुंज देऊन अंतिम विजय प्राप्त केलाय. आणि त्याच पद्धतीची स्पर्धा इथे मात्र या क्रीडांगणावरती तोच थरार या तालुक्याच्या स्पर्धेमध्ये या पाली गावाच्या या क्रीडांगणामध्ये आपण अनुभवतोय.
नाही नाही, तिथं तिथं कॉर्नर इनला आपण एवढे सोडतोय त्यांना, तिथे मी पडत पण नव्हतो
जर्सी क्रमांक एक विराज
ते मुद्दाम बघित तरी पण
आणि माझ्या मानात दोन
इथे चढाई करताना.
तरी बोलत नाही तू बघितलंस ना, कार्ड बिर्ड काय देत नाही. एवढे मारले
मारू दे काम.
थर्ड
त्यांनी सांगितलं सगळे तू जिंकला पाहिजे. तो बोलला.
प्रणय प्रणय कांबळे इथे आपण पाहतोय.
हा.
यावेळी जर्सी क्रमांक चार चा फ्रंट ब्लॉक आहे. राईट हँड कारत एक पॉईंट इथे मिळेल. ईश्वर रिले मैदानाच्या आतमध्ये आणि विराज चढाई करण्यासाठी इथे दाखल होतोय. सिंगल पॉईंट, जास्तीत जास्त वेळ यावेळी सूरज कांबळेला मैदानाच्या बाहेर ठेवण्याचा हा गेम प्लॅन आहे. मित्र वेतोषी संघाचा एक चांगला game plan.
याला भाई भाई मांडी मारला ना तीन पॉईंट निघाल्यावर मी म्हटलं बोडतोय का भाई.
Point number fifteen eighteen, पंधरा अठरा.
कोण?
भाई काळकडीवाला भाई रे तो तुडे तुला मांडी आडच मारला.
हा हा.
आवाज आला.
टीम जात नाही ना तरी मॅच जिंकतो.
ते तेहतीस पस्तीस झाले असते.
लय ऍडव्हान्स लय टाकतो कव्हर केला होता त्याला फिरवला होता.
सुरक्षितपणे आपल्या क्रीडांगणामध्ये परतलाय अथर्व.
फिरवला होता पाटणं कुठनं मधनं काय काढलं काय बसकून काढला. बिटेन पण माझ्यावर मस्त चकवला होता.
चढाई पूर्ण केले, सुरक्षितपणे आपल्या क्रीडांगणामध्ये परतोय.
ते माझ्या देवाला मारायला गेला, देवा पुढा त्या बिटान मारला
थर्ड टोर डायसाठी ते प्रयत्न करेल
ते याला चार
काय रे
विराज.
कधीच नसतं.
बोल. माझा अकाउंट ब्लॉक आहे बा.
विराज इथे बाद झाला तर सूरज कांबळे रिले मैदानाच्या आतमध्ये.
अकाउंट माझं चालतच नाही ते. मारला
धावा ठोकलाय अथर्वला, हँडटच केला तर त्याने धावा ठोकलाय.
तुम्हीच बोलतोय.
धावा प्रति धावा इथे जरूर पाहायला मिळतोय. पंचांच्या निर्णयाकडे आहे इथे लक्ष.
क्या करने की
तुझा काय विषय?
क्रीडांगणाची घेतली गेले शपथ. येस, अथर्व मैदानाच्या बाहेर झाला.
हॅलो हॅलो, विट्याला फोन कर, विट्याला.
रनिंग टी हँड टच इथे पाहायला मिळाला. टी शर्टला झालेला स्पर्श होता.
हा दिलं बघतो.
तिन्ही पंचांच्या निदर्शनास इथे आलेला आपल्याला पाहायला मिळाला आणि त्यामुळे इथे बाद करार केले गेले ते अथर्व याला. पॅडी
आता आपल्याला सपोर्ट
फुल हाऊस क्रीडांगण, सातचा डिफेन्स, कॉर्नर इंच दिशेने हाताचा वापर करण्याचा पॅडीचा चाललेला प्रयत्न.
आता आपल्याला सपोर्ट आहे. सायकल जरासं
काही करून सूरजला रिलाईव्ह करून मैदानाच्या आतमध्ये आणणं इथे खूप गरजेचं आहे,
काय डॉलर उठला.
कारण आर्यन कांबळे याचं एकावन्नव्या कुमारगड स्पर्धेसाठी झालेलं निवड, प्लेइंग ट्वेल्व मध्ये झालेली निवड, त्यामुळे आर्यन कांबळे जय हिंद जाबा संघाचा बेस्ट रायडर या स्पर्धेला उपलब्ध नाहीये आणि त्यामुळे कुठेतरी एका रायडरची कमी इथे जय हिंद जाबा संघाच्या स्क्वॉडमध्ये पाहायला मिळते.
मॅच जिंकलीच आपण
रत्नागिरी जिल्ह्यातील तीन खेळाडू, रत्नागिरी तालुक्यातील मित्रांनो तीन खेळाडू जे एकावन्नव्या कुमारगड स्पर्धा या स्पर्धेमध्ये जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. प्लेइंग ट्वेल्व मध्ये
चिडून नाणीचकर आहेतच तिकडे बघ.
एक अथर्व पाडावे, दुसरा आर्यन कांबळे आणि तिसरा वेदांत कांबळे हे तीन खेळाडू रत्नागिरी तालुक्यातील एकावन्न एकावन्नव्या कुमारगड स्पर्धेमध्ये जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करताना प्लेइंग ट्वेल्व मध्ये पाहायला मिळतील.
ते नाणीचकर पण आहेत तिकडे. आता दिल बघा बोलून. पंचट पंच कुठे
यावेळी पॅडी
एडिट करा.
एक बोनस पॉइंट कॉर्नर इनच्या दिशेने क्लीनली फुटवर्क, एक पॉईंट इथे मिळालाय. सुपर टॅकल ऑन विराज इथे दाखल होतोय. अमन पानगले दुसऱ्या बाजूला तनिष, दोन्हीही बेस्ट कॉर्नर अटॅकर. पॅडी हाही एक best defender.
Turn bin raiding नाही जमत, तुम्ही डबल बॅट घालावं.
Viraj raid valid करून इथे वेळ जरूर तो इथे घेईल, जास्तीत जास्त वेळ इथे स्पेंड करेल, कारण आपल्याकडे अजूनही तीन गुणांची बढत आहे हे तो जाणून आहे.
मॅच खेळायला पाहिजे ना
आणि सूरज कांबळे सर्वात महत्वाचा म्हणजे बाहेर आहे आणि त्याला जास्तीत जास्त बाहेर ठेवण्यासाठी केला जाणारा हा गेम प्लॅन आहे. पॅडी आर पार जाऊन आपल्या सूरज कांबळे रिलाईव्ह करण्याचा करेल का प्रयत्न? चढाई पुढे गेले, मिडल लाईन वरती येऊन राहतो इथे उभा, कोणती रिस्क त्याने इथे घेतली नाही. आणि यावी थर्ड रेड आहे. प्रयत्न तर दोन्ही संघांना इथे करायचा आहे. एका पॉईंटसाठी इथे झगडेल तो विराज, तर दुसऱ्या बाजूला टॅकल करण्याचा प्रयत्न करेल आणि इथे जर टॅकल झाला तर सुपर टॅकलचे दोन पॉईंट इथे मिळू शकतात. एकावरती एक फ्री बोनस असेल, त्यामुळे इथे आपल्याला पाहायचं आहे विराजला इथे टॅकल केलं जाईल का तनिष, तनिषच्या दुसऱ्या बाजूला अमन पानगले आणि पॅडी यांचा चैन अटॅक.
एका पॉईंटची लीड राहिलं असतं,
सूरज इथे तयार झालाय म्हणजे सूरजला विश्वास आहे की इथे टॅकल सक्सेसफुल ठरेल.
दोनचं लीड होतं.
आणि यावेळी सेल्फ आउट झालाय, लॉबीमध्ये दाखल झालाय आणि रिलाईव्ह झालाय तो सूरज कांबळे. आणि रिलाईव्ह झालाय झालाय मैदानाच्या आतमध्ये तो दाखल होतोय. आपला संघ पिछाडीवरती आहे, त्यामुळे इथे लीड घेण्यासाठी सूरज कांबळे सलग अशा चढाया करणं संघाच्या दृष्टिकोनातून खूप महत्वाचं असताना सूरज कांबळे मैदानाच्या आतमध्ये पुन्हा एकदा एकीचं बळ पाहायला मिळेल का? कॉर्नरच्या दिशेने बोनस अटेम्प्ट करण्यासाठी केला गेलेला प्रयत्न ईश्वर आहे आणि ईश्वरच्या दिशेने चाललेला फुटवर्क इथे आपण पाहतो. येस, बोनस पिक केला गेलाय, एक पॉईंट इथे मिळतोय जय जय आबा संघाला.
ती एक प्रॉपर व्हिडिओ करूया त्याची.
Point table equal nineteen all, एकोणीस एकोणीस असा गुणफलक इथे पाहायला मिळतोय.
या मॅचचाच आवाज एडिट.
आणि यानंतर कोण कोणावरती ठरेल हवी, कोणत्या संघाचं अस्तित्व या स्पर्धेमध्ये राहील.
पूर्ण प्रॅक्टिस करायला पाहिजे.
पॉइंट टेबल इक्वल, शेवटची पाच मिनिटं, दोन्ही संघाला समान संधी. ज्याचे प्रयत्न सरस त्याच्या मस्तकी विजयाचा कळस, आणि तो मस्तकी विजयाचा कळस कोणत्या संघाच्या इथे चढवला जाईल हे ते आपल्याला पाहायचंय.
टाकला ना त्याने चांगलं.
सूरज कांबळे या मैदानाच्या आतमध्ये सहाची बचाव फळी, जर्सी क्रमांक दहाच्या दिशेने चाललेला खेळ, दुसऱ्या बाजूला जर्सी क्रमांक तीन ईश्वर मध्य साखळीकडे असेल इथे लक्ष. आणि यावेळी बोनस अटेम्प्ट करण्यासाठी केलेला प्रयत्न मिस बॅलन्स आहे तो सूरज, पण तो मिडल लाईनच्या दिशेने येऊन इथे राहतोय उभा. आणि इथे घेतला गेलाय तो time off. Point table equal आहे, मॅच अजूनही बॅलन्स आहे, दोन्ही संघांना समान संधी.
फक्त इथे एक मध्ये जाल गेलास ना तुला सेफ करून जाल सांगतो.
ईश्वर जर्सी क्रमांक तीन चढाई करण्यासाठी.
चारची बचाव खेळी मैदानाच्या आतमध्ये असताना ईश्वर अमन पानगलेच्या दिशेने.
तुला ग्राउंड वर
सूरज मध्यभागी आहे, दबाव रायडर वरती असेल, कारण सूरज एक बाहुबली डॅशर, ताकदवान असा डॅश करण्यात, धक्का देण्यात माहीर असणारा असा खेळाडू मध्यभागी आहे.
वाटलं असेल हे मारामाऱ्या करतात की काय, पब्लिकला वाटलं असेल हे मारामाऱ्या करतात की आम्ही
तनिष्ठी इथे सज्ज झालाय,
मॅच आमच्या टीम मध्ये
चढाई पूर्ण करतोय आणि माघारी परत होतोय ईश्वर. शेवटची चार मिनिटे इथे बाकी, पॉईंट टेबल अजूनही इक्वल आहे आणि जोपर्यंत सूरज कांबळे मैदानाच्या आतमध्ये असेल तोपर्यंत मित्रप्रेम वेतोषी संघासमोर एक तगडा आव्हान इथे पाहायला मिळेल.
करायला तर तिच्यावर कावा आहे पुढारी.
उजव्या कोपऱ्यामध्ये चाललेला खेळ ईश्वर आणि त्याच्या जोडीला जर्सी क्रमांक आठ निशांत.
त्या जोशात
रनिंग हँडचा केला गेलेला प्रयत्न. मध्य साखळीमध्ये जर्सी क्रमांक चार कडून खेळायला आदित्य आणि अक्षय. Third do or die. Jersey क्रमांक सात सर्वप्रथम रेड व्हॅलिड करेल. यावेळी यज्ञेशला वापरलं गेलंय आणि यावेळी रनिंग मध्ये केला गेलेला हा अँकल होल्ड. परफेक्ट टायमिंगला पॅडीचा मिळालेला सपोर्ट. रायडर बाद, सिंगल पॉइंट थर्ड रेड साठी चेतन गोताड. पाचची बचाव फळी बोनस पॉइंट ऑफ असताना चेतन गोताड विराज मैदानाच्या बाहेर आहे.
टाकला होता रे.
Best raider point taker raider Viraj मैदानाच्या बाहेर आणि इथे तीस सेकंदामध्ये पॉइंट घेणं आवश्यक आहे ते चेतन गोताडसाठी आणि तो इथे प्रयत्न करतोय, दोन्ही कॉर्नरला बॅकहँड खेळण्याचा प्रयत्न करतोय आणि इथे मात्र शोल्डर होल्ड करायचे होते, असफल ठरलाय तो ईश्वर.
chain बसली आमची.
परमेश्वर मात्र इथे प्रसन्न झाला नाही या ईश्वरवरती आणि एक पॉइंट मात्र इथे मिळाला तो जय हिंद जय आबा संघाला.
हे कार्ड कोणाकडे आहे?
शेवटची तीन मिनिटं थोड्याच वेळापूर्वी जाहीर केली गेलेत.
आय हो अभि असता तर एवढी पडली पडली
हरला अभि, हरला एक पॉईंट.
रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न, सेल्फ आउट. एक पॉइंट इथे मिळेल. एक खेळाडू रिलीव्ह झाला अथर्व. शेवटचे तीन डिफेंडर मैदानाच्या आतमध्ये, उजव्या कोपऱ्यामध्ये खोलवरती जाण्याचा प्रयत्न इथे करेल तो सूरज.
ए
ताकद आहे या खेळाडूकडे.
काय
यावेळी चौडा काढण्याचा प्रयत्न केला गेलाय आणि मिडल लाईन करतोय इथे cross. All out. Three plus two एकूण फाय पॉईंट.
आपलाच थांबा.
जय हिंद जय आबा संघाच्या खात्यामध्ये जोडले गेलेले पाच पॉईंट. सत्तावीस एकोणीस, आठ गुणांची बढत.
कुठला?
सामन्याचा रिझल्ट ऑलरेडीच कळलाय आणि ते मार्गस्थ होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
पब्लिक कसलं गेलं बघ ते.
शेवटची दोन मिनिटे इथे बाकी आहेत. एखादी जर सुपर डुपर हिट रेड इथे झाली तर मात्र या सामन्यामध्ये रंगत येऊ शकते.
पोलिसांबरोबर.
उद्याच्या सत्रामध्ये ठीक सात वाजता उद्या आपल्याला इथे सामने सुरू झालेले पाहायला मिळतील. रत्नागिरी जिल्ह्यात तालुक्यातील बलाढ्य संघ महापुरुष पोलीस उद्या खेळताना दिसेल. दर्यासागर गावखडी विरुद्ध बापेश्वर मिरजोळे, ओमसाई मिरजोळे आणि आर्यन रत्नागिरी हे बेस्ट ऑफ सिक्स आपल्याला उद्याच्या सत्रामध्ये बहारदार खेळ करताना पाहायला मिळतील.
मी जो तीनदा मारला पण नाही बसला. काय बोनसवर पाहिजे जात अरे मला माहिती होतं मी टाकणारच होतो. त्याला त्याच्यात एक घेतला तो एकदा.
महापुरुष पोलीस देवरुख येथे झालेल्या जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये शानदार कामगिरी. शेवटचा एक मिनिट इथे बाकी आहे. शेवटच्या एका मिनिटामध्ये झालेले उलटफेर आणि त्यामुळेच महापुरुष रत्नागिरी संघाला स्पर्धेतून बाहेर जावं लागलं होतं. तोच तगडा संघ उद्या या स्पर्धेमध्ये उद्याच्या रजनीमध्ये खेळ करताना दिसेल. महापुरुष पोलीस रत्नागिरी उद्या या क्रीडांगणामध्ये ठीक आठ वाजता आपण इथे खेळताना पाहणार आहोत.
सिक्स्टी एवढं होतंय ना या प्लेअर लागणारा प्लेअर थांबायला लागतो.
काही सेकंद इथे शिल्लक. अंतिम पंचांच्या निर्णयाची इथे आपण पाहतोय वाट. सिंगल पॉईंट इथे दिला जातोय आणि सामना इथे समाप्त. पुढील राऊंड खेळण्यासाठी ते सज्ज होईल. जय हिंद जय आबा. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन आणि युवा ब्रिगेड मित्रप्रेम वेतोषी संघालाही युवा प्रतिष्ठान पाली संघाच्या वतीने.